नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 12 नोव्हेंबर सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. त्या अगोदर आज सकाळचं जे काही किमान तापमान होतं ते जर पाहिलं तर राज्यात सर्वात कमी तापमान जळगावमध्ये 9.1 अंश सेल्सिअस पाहायला मिळाले आणि जे सरासरीपेक्षा खूप खाली आहे, म्हणजे या ठिकाणी थंडीची लाट सक्रिय आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर मालेगाव 11 अंश सेल्सिअस, नाशिक 10.6 अंश सेल्सिअस, नंदुरबार 12.2 अंश सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगर 13 अंश सेल्सिअस, अहिल्यानगर 12.6, जेऊर 11 अंश सेल्सिअस, त्यानंतर बीड 11.5, मोहोळ 13.4, सोलापूर 17.1, धाराशिव 14.8 अंश सेल्सिअस, त्यानंतर परभणी 13.4, नांदेड 13.8, त्यानंतर इकडे वाशिम 11.6 अंश सेल्सिअस, बुलढाणा 13.4, अकोला 12.7, अमरावती 12, यवतमाळ 10.6, वर्धा 13.5, नागपूर 12.6, गोंदिया 10.5 अंश सेल्सिअस, ब्रह्मपुरी 14.1 अंश सेल्सिअस, गडचिरोली 13 अंश सेल्सिअस, चंद्रपूर 13.6 अंश सेल्सिअस, सांगली 16.3, कोल्हापूर 18.1, सातारा 15 अंश सेल्सिअस, महाबळेश्वर 12.5 अंश सेल्सिअस, पुणे शिवाजीनगर 13.7 अंश सेल्सिअस, पणजी गोवा 20.6 अंश सेल्सिअस, रत्नागिरी 19.6 अंश सेल्सिअस, त्यानंतर हरणे 21.4, अलिबाग 20.8, त्यानंतर सांताक्रूज 19.6, कुलाब्याचं तापमान होतं मुंबईचं 22 अंश सेल्सिअसहून थोडंसं अधिक, त्यानंतर पालघर 15.8, डहाणू 17.6 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. म्हणजे राज्यात बऱ्याच ठिकाणी चांगली थंडी पाहायला मिळते. दक्षिणेकडे जसं आपण सांगितलं की तापमान थोडीशी वाढ झाली, पण अजूनही राज्यातील सर्वच ठिकाणचं जे तापमान आहे, जे किमान तापमान आहे ते सरासरीच्या तुलनेत कमी पाहायला मिळतंय. आणि सध्याची स्थिती जर पाहिली तर उत्तरेकडचे थंड कोरडे वारे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, उत्तरेकडील कोकणात चांगले प्रकारे पाहायला मिळत आहेत. तर दक्षिणेकडे थोडंसं वाऱ्यांची दिशा पूर्वेकडून आलेली आहे, थोडंसं वाऱ्यात बाष्पसुद्धा येतं आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या दक्षिणेकडील काही तालुक्यांमध्ये आज काही प्रमाणात हलकंसं ढगाळ वातावरण पाहायला मिळालं, पण पावसाचा अंदाज नाही आहे. या ढगांमुळे तापमानात किंचितशी वाढ दक्षिणेकडील भागांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जर आपण पाहिलं की पाऊस तर नाही आहे, थंडी नक्की कुठे राहील ते जर आपण पाहिलं तर कडाक्याची थंडी आपल्याला नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा या ठिकाणी तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. त्यानंतर पुणे, साताऱ्याचे काही भाग, सोलापूरचे उत्तरेकडील भाग, धाराशिव, लातूर, नांदेडचे भाग 12 ते 14 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. अशाच प्रकारचे थोडंफार 14 अंश सेल्सिअस ते 16 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे तापमान. साताऱ्याचे राहिलेला भाग, सोलापूरचे राहिलेला भाग या ठिकाणी 14 ते 16 तर एखाद्या ठिकाणी त्यापेक्षा जास्त राहू शकतं. असंच तापमान कोकणाच्या किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये म्हणजे पालघर, ठाणे, रायगडच्या भागांमध्ये 14 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळेल. आणि किनारपट्टीच्या भागात मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनाऱ्याच्या भागांमध्ये तापमान जे आहे ते 19 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक 19 ते 23 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता ही दिसते. बाकी इकडे चंद्रपूर, गडचिरोली राहिलं, याही ठिकाणी तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.